जिल्हा केसरी सन 2025 पहिल्या गुलालाचा मान कुणाच्या नशिबी, कुणाच्या कपाळी गुलाल आहे. सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. आड्याल्याकडेला मथुरा पड्याल द्वारलीकरांचा हरणे आणि लक्ष आहे. अतिशय सुंदर आणि गोळीचं निर्वाद वर्चस्व.
दोन सुटला आणि दोन मध्ये रणसंग्राम चालू झाला. कोण होतो फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे सेमी 2 मध्ये. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
कडन सुद्धा साध्य करून दाखवलं असा शिवराज भाऊ इंगवले कराडकरांचा सरकार आणि मुरुमकरांचा कबाली.
मधनं कुणी सुद्धा पळत, परंतु जो कडनं पळतो तोच खरा पैलवान असतो.
आणि 3 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. कोण होते सेमी फायनल 3 मध्ये फायनल साठी पात्र? जो जीता वही सिकंदर असणार आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. आड्याल सिंबाय, पड्याल सर्जा आणि लारा. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि दोघांच्यात काटा किर लढत झाली. आड्याल होता सिंबा आणि पड्याल होता घोटावडे मुळशीकरांचा सर्जा. पुन्हा एकदा 6 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू झाला. कोणाच्या नशिबी परत एकदा चौथ्या सेमीमध्ये गुलाल पात्र. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत आहे. पड्याल लक्ष आणि पक्ष आहे, आड्याल पिस्टन आणि सर्जा आणि छोट्या ड्रायव्हर कोराळकर. ए मागणं गाडी आली. आणि पाचव्या गुलालासाठी कोण होतोय फायनल साठी पात्र? एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आणि वादळचं आणि गरुडाचं निर्वाद वर्चस्व. अय मागणं गाडी आली. खालचा निकाल बघा आणि यांच्यामध्ये रणसंग्राम चालू झाला. पाठीमागा धुरा उडतोय. कोण होतोय सहाव्या सेमीमध्ये गुलालासाठी पात्र? नसीब नसीब की बात आहे. कोण होते सहाव्या सेमीमध्ये गुलालासाठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉके अतिशय सुंदर.
पुणे जिल्हा केसरी मैदान आणि या मैदानातील सेमीफायनल 7 पळतोय. जो जीता वही सिकंदर असणार आहे. कुणाच्या नशिबी गुलाल आहे सातव्याचा. लढा चालू आहे. सेमीफायनल 7 मध्ये शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि लढत चाले डोळ्याचं पारणं फिटणारी. भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील सेमी फायनल 8 पळतोय. 8 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर अशा गाड्या पळतात. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
घ्या.
होतोय पुणे जिल्हा केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. कुणाच्या नशिबी गुलाल आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. एक सुपर फास्ट बाहेर गेला. पड्याल तिकडं पिस्टन आणि सर्जा आड्याल, मिल्का आड्याल, वादळ तिघांच्यात सुंदर अशी लढत. अरे मागणं गाडी आली या. बऱ्याच दिवसानं या ठिकाणी पड्याल, पिस्टन, सर्जा आड्याल, लक्ष आणि मिल्खा निकाल. या ठिकाणी शंकरभाऊ मांडेकर यांचे बंधू गणेश शेठ मांडेकर यांचे या ठिकाणी आगमन झालं. त्याचबरोबर प्रदीप भाऊ मांडे.